Rotary Club of Kolhapur Midtown, B Channel आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं टॅलेंट सर्च परीक्षेचं आयोजन केलं होतं. मान्यवरांच्या उपस्थितीत या उपक्रमाचं उद्घाटन झालं. कोल्हापुरातील इन्स्पायर अकॅडमीच्या केंद्रावर ही परीक्षा यशस्वीरित्या पार पडली. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, क्षमता आणि गुण ओळखून त्यांना योग्य करिअरसाठी दिशा देण्याच्या उद्देशानं Rotary Club of Kolhapur Midtown, B Channel आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं Kolhapur टॅलेंट सर्च स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कोल्हापुरातील शाहूपुरी पाच बंगला इथल्या इन्स्पायर अकॅडमीमध्ये ही परीक्षा आज झाली. Rotarian Ketan Mehta, Vikas Raut, Kiran Sherwade, BS Shimpugade, Inspire अकॅडमीच्या वर्षा संगपाळ यांच्या हस्ते परीक्षेचं उद्घाटन झालं. या परीक्षेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना 2 तासाचा अवधी देण्यात आला होता. बुद्धिमत्ता चाचणी, 50 बहुपर्यायी प्रश्न असं परीक्षेचं स्वरूप होतं. स्पर्धेसाठी 8वी ते 11वी मधील विद्यार्थी पात्र होते. पहिल्या टप्प्यातील परीक्षेसाठी स्वयंसेवकांनी योग्य समन्वय ठेवत ही परीक्षा यशस्वीपणे पार पाडली. पहिल्या टप्प्यातील या परीक्षेत गुणवत्तापूर्ण कामगिरी करणाऱ्या पहिल्या 100 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि आकर्षक पारितोषिक दिलं जाणार आहे. याचा पुढचा टप्पा 14 डिसेंबरला पार पडणार आहे.